दिलं होळकर प्रतिष्ठान आणि आमचं स्विमिंग ग्रुप, पाटील साहेबांना मी मागच्या चार पाच वर्षापासून ओळखतो. आवळकोंड्याच्या तळ्यावर खडे पायाला टोचत होते आणि पाटील साहेबांनी एक माणूस लावून तिथले सगळे खडे भरून काढायला लावले. मी त्या दिवशी पोहायला गेलो नव्हतो, नंतरच्या दिवशी गेलो तेव्हा समजलं की हे कोण केलंय, तर जयंतराव पाटील साहेबांनी केलंय. पाटील साहेबांच्या ह्या सगळ्या मित्रत्वाबद्दल, म्हणजे इतिहासामध्ये मित्र कसा असावा याची दोन उदाहरणं आहेत. एक तर दुर्योधनाचा मित्र कर्ण, जो मित्रत्वासाठी सर्वस्व अर्पण करतो, आणि भगवान श्रीकृष्णाचा मित्र सुदामा. अशी मैत्री मला जिरोबे सर आणि सरांमध्ये दिसली. जिरोबे सर मला म्हणाले चार वर्षापूर्वी की सर, जयंतराव पाटील सरांनी माझा वाढदिवस केला आणि मला फार आनंद झाला. म्हणजे एका सामान्य माणसाचा जेव्हा एखादा मोठा माणूस वाढदिवस करतो तेव्हा त्याच्या हृदयाच्या तारा छेडल्या जातात आणि त्याला जो आनंद होतो तो आनंद श्रीकृष्णाच्या भेटीनंतर सुदामाला जो झाला होता तशा पद्धतीचा आनंद मला वाटला. आणि मग मी म्हणालो की सरांवर लिहिता येईल, येणार नाही असं नाही, पण मी जेव्हा पाहतो आता ह्या बोलण्यातून राहून गेला. सकाळी मी स्विमिंगला गेलो तेव्हा आमचे पाटील विजय पाटील आहेत, ते बसलेले आहेत, तेही म्हणाले की सर मला सुद्धा पाटील सरांचा फोन आला होता. म्हणजे अतिशय सामान्यातला सामान्य माणूस, त्यांच्याकडे गाडी नाही होती यायला. ते म्हणाले मी म्हणून मी सोडते, म्हणाले नाही सतीश मला सोडणार आहे. त्यांनी ते नेत्रगावून आले ते. म्हणजे असे येणारी लोक आहेत. आपल्या उदगीरला सुंदर आणि स्वच्छ केलं पाहिजे, कारण ऑक्सिजन आणि पाणी हे जीवन आवश्यक गोष्टी आहेत. लोकशाहीमध्ये मतदारांनी काय मागावं तर हे मागावं की म्हणजे एखाद्या जातीला आरक्षण मागावं का माझ्यासाठी काही मागावं हे न मागता संपूर्ण सृष्टीसाठी, कारण कोरोना आपण पाहिला ऑक्सिजन सगळ्यांसाठी आवश्यक आहे आणि ते उदगीरकरांना ऑक्सिजन मिळालं पाहिजे म्हणून ऑक्सिजन हब तयार व्हावा म्हणून यांनी इथून आपल्या शाहू चौकापासून ते आता शिवाजी चौकाच्या पुढे सुद्धा डिवायडरमध्ये झाडं लावली. झाडं आम्ही लावतो मागच्या वीस वर्षापासून, दरवर्षी शासनाचं परिपत्रक असते, ग्राउंडवर जाऊन वृक्षारोपण करतो, पण त्या झाडाचं संगोपन कोण करणार? पण पाटील साहेबांनी त्या झाडाचं संगोपन ते करत आहेत. ते झाड उन्हाळ्यामध्ये वाळणार नाही याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून ज्या व्यक्तीच्या कर्तृत्वाकडे पाहून अनेकांना असं वाटतं की आपण सुद्धा ते केलं पाहिजे. या व्यक्तिमत्वामध्ये जयवंत म्हणजे जय आहे, तर यांनी सांगितलं तर हा सगळा ग्रुप नुसता आरोग्याने समृद्ध होणार नाही तर पूर्ण उदगीर शहर सुंदर स्वच्छ होईल, लोकशाही बलशाही होईल, अशा पद्धतीचा करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून सकाळी झोपेमध्ये न थांबता ह्या सगळ्या लोकांना उठून, म्हणजे आपलं आरोग्य हीच आपली संपत्ती आहे, जे बाकी सगळी संपत्ती सोबत काही येत नाही. तर राजुरे सावकार आहेत. म्हणजे ही सगळी लोक स्विमिंगला आता दसऱ्यापासून सर येणं बंद केलं. आम्ही दररोज सरांची आठवण करतो की ते आले तर आपला दिवस चांगला जातो म्हणून. कारण चांगली माणसं जर एकत्र येत गेली, विनोबा भावेंनी असं म्हटलं की आपल्याला सातत्याने दोष दिसत असतात. दोष सतत जर आपण पाहत गेलो, घरातला कचरा काढून आपण ज्या ठिकाणी टाकतो त्या ठिकाणी उकिरडा तयार होतो. पण आपण चांगल्या व्यक्तिमत्वातलं जर चांगलं चांगलं संकलित करत गेलो तर आपल्या हृदयातून सुद्धा चांगला सुगंध दरवळतो. असं हे व्यक्तिमत्व आहे. कारण जयवंतराव नावाची अनेक व्यक्ती भारतामध्ये सापडतील, पण हे जे व्यक्तिमत्व आहे असं व्यक्तिमत्व नाव घेतल्याबरोबर यांची प्रतिमा आपल्या स्मृतीपटलावरून आपल्या डोळ्यासमोर यावी असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून जयंतराव पाटील साहेबांना विलू होळीकर प्रतिष्ठान, मॉर्निंग ग्रुप, आमचं स्विमिंग ग्रुप, त्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभणारच आहे. कारण असा व्यक्ती जो म्हणजे आयुष्यातला अधिक वेळ समाजामध्ये घालतो तो व्यक्ती अधिक काळच जगत असतो आणि तो समाजासाठी जगणं आवश्यक असते. निश्चितपणे उदगीरची नगरपालिका आता प्रशासकाच्या ताब्यात आहे. महाराष्ट्रामधल्या सगळ्याच नगरपालिका प्रशासकाच्या ताब्यात आहेत. लोकांच्या हे लक्षात नाही, पण लोकांमधला असा एक माणूस लोकशाहीमध्ये पुढे आला आणि तो जर या शहराला पर्यावरणाच्या दृष्टीने सुंदर करण्याचं काम करत असेल तर त्यांच्या या कामाची दखल घेतली पाहिजे आणि हे काम आपलं काम समजून सगळ्यांनी ते करावं. आमच्या अंकले सर हवीस्वामी महाविद्यालयाच्या वतीने सुद्धा मी शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं कार्य लक्षात घेऊन ते पुष्प देण्याऐवजी रोपटं त्यांना दिलेलं आहे, कारण रोपटं हे वाढवणं आवश्यक आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो. मला संधी दिल्याबद्दल आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.